काकडवाडी संगमनेर या ठिकाणी श्री महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला असून मंदिर चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील सहा आरोपींना स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद करण्यात यश आलंय. आरोपीकडून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्री महालक्ष्मी माता मंदिर, काकडवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी मंदिराचा दरवाजा आणि गाभाऱ्याचं कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचा टोप, चांदीचे टोपामधील सोन्याचे पान, मूर्तीचं गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि इतर सोन्याचे दागिने असा एकूण चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले होते. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे सोळा दोनशे पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. संगमनेर, जिल्हा अहिल्यानगरमध्ये असं सांगितलं की आरोपितांची अंगझडती घेऊन आरोपितांच्या ताब्यातून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये एकशे नव्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध दागिने, सोळाशे पासष्ट ग्रॅम वजनाचं चांदीचे विविध दागिने, पान, मुकुट, मणी, नेकलेस, कंबरपट्टा, चैन, नथ, नथी, मूर्ती, पादुका, छत्री, पंचारती असे विविध प्रकारचे चांदीचे दागिने आणि तीन मोबाईल आणि एक फोक्स वॅगन कंपनीची पोलो कार क्रमांक एम एच शून्य चार एच एफ सोळा एकसष्ट असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ताब्यातील आरोपी सुयोग अशोक दवंगे याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं दोन आणि तीन या अनुक्रमाप्रमाणे रात्री पहाटे काकडवाडी आणि तालुका संगमनेर या ठिकाणच्या महालक्ष्मी मंदिरात चोरी केली. त्याचबरोबर आणखीन कुठे गुन्हा केला आहे का याबाबत विचारपूस केली असता त्याने रात्री कुंदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी बालाजी मंदिर आणि सिन्नर येथील पुणे ते नाशिक रोडवरील वज्रेश्वरी मंदिरामध्ये चोरी केल्याची माहिती सांगितली. चोरी केलेला मुद्देमाल हा सचिन दामोदर मंडलिक यांच्या मध्यस्थीनं विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आले.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासा सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व सी सी टी व्ही footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी अ, सिन्नर अ, तालुक्यातील अ, कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
Audio Jungle.